आम्ही चाललोय मित्राच्या हल्दीला, योगेंद्र जाधव, आणि त्याच्या आज हळदी आहेत. तर आम्ही तिघ जण निघालेलो आहेत. राहुल पराडे, सुहास साळवी.
हे तोंड दाखव सुभाष साळवी.
हा बघा, हा दिसत नाही, अंधार आहे. आणि हा आमचा सुंदर प्रवास चालू झालेला आहे. मी माझ्या भाऊजीची गाडी घेतलेली आहे आणि त्या गाडीमध्ये आम्ही तिघ जणच चाललेलो आहोत. आणि खूप छान रस्ता आहे, नवीनच रस्ता झालेला आहे टिटवाळ्याला जाणारा. कसला सुंदर रस्ता आहे, सुनसाम रस्ता आहे आणि खूप छान पद्धतीचा रस्ता झालेला आहे. आता हा टिटवाळ्यावरनं डायरेक्ट मुरबाड. तर आता आम्ही हळदीला निघालोय, बघूया आमचा हळदी प्रवास कसा होतो. डांगडिंग डिंगाक डिंग डिंग डिंगाक. टिटवाळा पोहोचलो आपण.
बोल ना, बोल ना गाणं. मुझको गिला भी है क्या इस दिल लगी के सिवा, दिल ने दिया भी है क्या? आशिक है ये चोर नहीं है, मैं क्या करूं, दिल पे मेरा जोर नहीं है, मैं क्या करूं, आशिक है ये जोर नहीं है, मैं क्या करूं, दिल पे मेरा जोर नहीं है, मैं क्या करूं, ये दिल
दीवाना
दीवाना है ये दिल.
अशा तऱ्हेने आम्ही हळदीच्या स्पॉटला पोहोचत आहोत. उतने गावात पोहोचलेलो आहोत आणि मस्तपैकी आम्ही आमच्या बाबासाहेबांचे गाणे ऐकत चाललेलो आहोत आणि सुंदर तऱ्हेने सजावट केलेली आहे. उतने गावात आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या मित्राच्या हळदीला, योगेंद्र भाऊ जाधव. तर आम्ही मस्तपैकी तिघ जण पोहोचलेलो आहोत भाऊजीच्या गाडीत मित्राच्या हळदीला. छान छान गिफ्ट घेतलेलं आहे. तर चला बघूया योगेंद्र जाधव यांच्या हल्दी. उतने गावात आम्ही पोचलो आणि नुसत्या गाड्याच गाड्या लागलेल्या, फुल थाटान हल्दी वाटतं योगेंद्र भाऊच्या. पक्क्या गाड्या लागल्या हल्दीला. आणि यो गावाचा रस्ता. चला आतमध्ये. एंट्री तर पक्की भारी आहे योगेंद्र भाऊच्या हल्दीचा एंट्री गेट. यो वाव.
आतमध्ये एंट्री घेताच जुने मित्र दिसलेले आहेत.
ना.
हा.
आमचा पण बनवला.
काय विषय काय आहे बघा, हे TDC London. यो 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 आमचा मित्र परिवार, आमचा जुना मित्र परिवार भेटलेला आहे. आणि हे बघा, योगेंद्र दादाच्या हळदीचा टेस्ट सजलेला आहे ते. खूप छानरित्या व्यवस्थित आणि एकदम सुबक सोय केलेली आहे जेवणाची. योगेंद्र भाऊच्या हळदीची एकदम छान पद्धतीत सोय केलेली आहे.
फक्त व्हेज आहे.
आता आम्ही इथे जेवायला आलोय.
डाळ भात खायला आलो, डाळ भात.
हा, जेवण मग आम्ही गिफ्ट द्यायला जाणार आहे. पहिले आम्ही जेवण घेतो.
जिलेबी जास्त खाणार आम्ही.
हा, जेवण महत्वाचं आहे. तर मित्रांनो, खूप छान पद्धतीत हळदी झालेली आहेत आणि मागं अजून मंडपात धांगड धिंगा चालू आहे. आमचं जेवण झालेलं आहे उत्तमरित्या. आम्ही गिफ्ट पण दिलेलं आहे योगेंद्र भाऊला आणि आता आम्ही
नुसता आम्ही कलेजी वाडी, नुसता चिकन बिकन दाबला आहे.
एकदम असं काही नव्हतं, शुद्ध शाकाहारी जेवण होतं आणि आम्ही उत्तमरित्या जेवलेलो आहोत. आणि योगेंद्र भाऊच्या हळदीवरून आम्ही आता निघालोय परतीचा प्रवास.
आमच्या भाऊचा पोट भरला नाही, आम्ही आता चायनीज खाणार आहे.
<laughs> तर मित्रांनो, हा तुम्हाला योगेश दादाच्या हळदीचा ब्लॉग जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून कमेंट नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Good night.
आमचा सुहास साळवे.
कमाल झाली सपना आली राणी मुखर्जी नटी, नटीनं मारली मिठी, नटीनं मारली मिठी, मला नटीनं मारली मिठी.
मारली मिठी मला त्या.
सुहास दादा की जय हो.
सुहास दादा साळवे.